कपड्यावर जाऊ नका. मी काल बोललो, लोक कपडेच ब्रँड वापरतात पण विचार ब्रँड ठेवत नाहीत. आमचे वारकरी कपडे साधे घालतात पण विचार मात्र ब्रँड ठेवतात. वारकरी ध्यानात ठेवा. हिंदू संस्कृतीमध्ये चार प्रकारचे आश्रम आहेत. त्याच्यात थोडं हॅमिंग मारते, थोडं क्लिअर करायला, स्पष्ट ओळखायला आलं पाहिजे दादा. पहिला आहे ब्रह्मचारी, दुसरा आश्रम आहे संसारिक, तिसरा आश्रम आहे वानप्रस्थ आणि चौथा आश्रम आहे तो संन्यासी. पहिला आश्रम आहे ब्रह्मचारी. ब्रह्मचारी धर्म घोकावी अक्षरे. ब्रह्मचारी अवस्थेमध्ये लग्न होण्याच्या अगोदर प्रत्येक माणसाने अक्षर घोकावी, शाळा शिकावी, अभ्यास करावा, रात्रंदिवस प्रयत्न करून जीवनामध्ये मोठं होण्याचं ध्येय जीवनापुढे ठेवावं. प्रत्येकाने जीवनामध्ये काही ना काहीतरी शिकावं. एक वाक्य सांगू, जीवनामध्ये माणसाने शिष्य होऊन राहावं, गुरु होण्याच्या भानगडीत पडू नये. माझं बोलणं कळतंय? शिष्य होऊन राहावं, गुरु होण्याच्या भानगडीत पडू नये. का? शिष्य होऊन राहणं म्हणजे काय? याचा अर्थ असा आहे, जीवनात जिथे कुठे तुम्हाला चांगला गुण मिळाला, चांगलं प्रबोधन मिळालं, माणसाने ते ते आत्मसात केलं पाहिजे. एवढंच काय, याच्या पुढे येऊन बोलेल, अरे तुम्हाला एखाद्या वेळेला तुमचा शत्रू आहे ज्याचं तुम्ही तोंड बघत नाही, पण त्याच्यामध्ये जर एखादी चांगली गोष्ट दिसली तर जरूर आत्मसात करा. स्वामी विवेकानंदांचं वाक्य आहे. स्वामी विवेकानंद म्हणतात, जब तक जीना तब तक सीखना. जोपर्यंत जिवंत आहात तोपर्यंत शिकत राहा, शिकत राहा, शिकत राहा. रोज रोज नवीन काहीतरी शिकत राहा, रोज रोज नवीन काहीतरी अनुभव घेत राहा, रोज रोज नवीन मोठ्या माणसांचं काहीतरी आचरण शिकत राहा. म्हणून गुरु व्हायचं नाही, शिष्य व्हायचं आहे, शिष्य होऊन राहायचं आहे. काहीतरी रोज मिळवायचं आहे ना आपल्याला. ब्रह्मचारी धर्म घोकावी अक्षरे. जीवनामध्ये ध्येय मोठं ठेवा. जर ध्येय मोठं ठेवलं तर तेवढ्याच प्रगतीने तुम्ही रस्ता चालाल आणि ध्येयाकडे वाटचाल कराल. फक्त एवढं ध्यानात ठेवा की ध्येयाकडे जात असताना रस्ता चुकू नये. ज्याच्या मागं आपल्याला जायचंय, ज्याच्या बरोबरीनं आपल्याला जायचंय, त्याचा विचार करा, कुणाच्या मागं जायचंय याचा विचार करा. गुरु गुरु म्हणजे सामान्य नसतो. गुरु हा शिष्याचं जीवन घडवत असतो. एक वाक्य बोलू, गुरु गुरुच राहतो पण शिष्याला महान बनवतो, त्याचं नाव आहे गुरु. असे जगात कितीतरी शिष्य झाले की त्यांच्या गुरुचं नावच माहित नाही अजून बऱ्याच लोकांना, पण शिष्य मात्र जगप्रसिद्ध झाले. माझ्या माऊलींना, ज्ञानेश्वर महाराजांना जेवढं जग ओळखतं तेवढं निवृत्तीनाथांना ओळखत नाही. म्हणजे याचा अर्थ गैरसमज करून घेऊ नका की अधिकार नाही असं म्हणायचं नाही मला, पण गुरूंनी आपले शिष्य मोठे केले जीवनामध्ये.
या जगामध्ये जेवढं स्वामी विवेकानंदांना लोक ओळखतात तेवढं रामकृष्ण परमहंसांना ओळखत नाहीत. म्हणजे याचा अर्थ गुरु कमी येत असं नाही, पण गुरु गुरु राहतात, पण शिष्याला महान बनवतात, त्यांचं नाव आहे गुरु. गुरु स्वतःबद्दल कधीच विचार करत नाही, शिष्याबद्दल विचार करतात. माझा विषय चालला होता, चांगल्या गुरुचं अध्ययन केलं पाहिजे, गुरुच्या सानिध्यात बसलं पाहिजे. आता एक ट्रेडिंग निघालं महाराज, आता एक काय लोकांचं भावना झालेली आहे, काय सेवा नको, कुणाजवळ बसायला नको, शिकायला नको, फक्त आम्हाला समाजात मान मिळावा, बोलता यावं, आम्हाला करता यावं, प्रत्येकाला असं वाटतं. पण गीता बोलते, तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिनस्तत्त्वदर्शना. गुरुच्या सानिध्यात बसावं, गुरु उपदेश करतील, सेवा करावी, ब्रह्मचारी धर्मामध्ये हे करावं. मी चार प्रकार सांगत होतो ना. पहिला आश्रम आहे ब्रह्मचारी, दुसरा आश्रम आहे संसारिक गृहस्थाश्रम. हे चारही आश्रमापेक्षा, बाकी तीन आश्रमापेक्षा श्रेष्ठ आश्रम आहे तो म्हणजे सांगू, तो म्हणजे गृहस्थ आश्रम श्रेष्ठ आश्रम आहे. बाकीचे तीन आश्रम या गृहस्थ आश्रमावरती जीवन जगत असतात. केवळ लग्न झालं, नीट लक्ष द्या, केवळ लग्न झालं म्हणजे माणसाचं काम संपलं असं होत नाही. लग्न झाल्याच्या नंतर मुलं बाळ जन्माला आली म्हणून संपलं काम असं नाही. लग्न व्यवस्था ही संस्कृतीने, धर्माने आमच्या ही गृहस्थाश्रम लग्न व्यवस्था का लावली, विवाह पद्धती का लावली, त्याचं कारण आहे माणसांनी स्वैराचार करू नये, सैराट वागू नये म्हणून विवाह संस्था, विवाह पद्धती लावली. पण नुसतं लग्न झालं, लेकर झालं म्हणजे माणसाचं कार्य संपत, कर्तृत्व संपत असं नाही. लग्न झाल्याच्या नंतर सुद्धा जबाबदारी आहे माता पित्यांची, आपल्या पोटी जन्माला येणारी संतती, आपल्या पोटी जन्माला येणारी मुलं, या मुलं देशाच्या कारणी पडले पाहिजे, धर्माच्या कारणी पडले पाहिजे, अरे समाजाच्या कामी पडले पाहिजे, असं त्या मुलांना घडवायचं आहे, घडवायचं आहे. संस्कार आहेत मुलांना देण्याचे ते. म्हणून एवढ्यावर नाही, केवळ भोग भोगण्यासाठी संसार नाही, तर देश, धर्म, समाज घडला पाहिजे एवढ्यासाठी लग्न व्यवस्था आहे ना. आणि मी परवा बोलून गेलो, चांगली मुलं जन्माला येण्यासाठी आईची कूस पवित्र लागते, चांगली मुलं जन्माला येण्यासाठी वडिलाचं रक्त शुद्ध लागतंय. तुम्ही काही कराल, काही खाल, काही प्याल, काही कराल आणि चांगली मुलं जन्माला यायला अपेक्षा कराल, शक्य होणार नाही ते.